बघा कस कोणत्या अक्षराचे शब्द लिहिताय तुम्ही आज?
क.
मोठा आवाज करा. क वरचे शब्द लिहिताय ना?
ओ.
आता वंशिका, तू सांग बरं मला, हा काय लिहिलाय तू?
कावेरी.
हा.
किंजल.
हा.
कोंबडी.
हम्म. तू सांग बरं समृद्धी.
काजल. किरण. कपाट.
Very good.
कागद. किंमत. कपडे. कमाल. काका. काकडी.
हा, तू सांग बरं किंजल, हा शेवटचा काय लिहिलाय?
काल.
Very good. Sanju, तू सांग, हा दोन नंबर काय लिहिलाय तू? हा.
का.
हा, Very good.
क.
अजून त्याच्या खाली काय लिहिलं आहे?
काजल.
काजल. Very good. आता नितीन, हा काय आहे? हा,
कावळा.
Very good. हा काय आहे?
काजल.
हा.
क क.
छान, सगळेजण छान लिहित आहे. आता लावण्य.